तर आता थेट वळूया सविस्तर बातम्यांकडे. हुरा रे हुरा आणि कुवारबावचा गाव विकास पॅनलवर सोन्याचा तुरा रे होलियो. कुवारबावच्या जनतेने सेनेचा धुव्वा करत कुवारबाव गाव विकास पॅनलला बसवलं सिंहासनावर. ऐन शिमग्यात कुवारबाव ग्रामपंचायतीची लागलेली निवडणूक बोंबाबोंब करणारी आणि रंगपंचमीच्या दिवशी रंग उधळणारी ठरली. शिवसेनेविरुद्ध भाजप, राष्ट्रवादी, महाराष्ट्र स्वाभिमान, काँग्रेस, मनसे आदींनी गाव विकास पॅनलची मोठ बांधली होती. त्यामध्ये कुवारबाव गाव विकास पॅनलचा दणदणीत विजय झाला आहे. रत्नागिरी तालुक्यातील प्रतिष्ठेची झालेली कुवारबाव ग्रामपंचायत निवडणूक रंगपंचमीच्या दिवशी या निवडणुकीचा निकाल लागला आणि गावकऱ्यांनी शिमगोत्सवातच हुरा रे हुरा आणि कुवारबावच्या ग्रामविकासवर सोन्याचा तुरा रोवला. कुवारबावच्या जनतेने सेनेची स्वप्न धुळीला मिळवत कुवारबाव गाव विकास पॅनलला ग्रामपंचायतीच्या सिंहासनावर आरूढ केलं. या ग्रामपंचायतीमध्ये विकास पॅनलने पंधरा पैकी आठ जागा मिळवत दणदणीत विजय मिळवला. सरपंच पदाच्या निवडणुकीत मंजिरी पाडाळकर यांचा सरपंच म्हणून नऊ मतांनी विजय झाला. तसेच प्रभाग एक मधून नरेश विलणकर, सुनीला नलावडे, रंजना विलणकर या विजयी झाल्या. तर प्रभाग क्रमांक दोन मधून प्राजक्ता चाळके, गणेश मांडवकर, वैदेही दुधवडकर, प्रभाग क्रमांक तीन मधून जीवन कोळवणकर, स्नेहल वैशंपायन, सचिन कोतवडेकर, तर प्रभाग क्रमांक चार मधून गौरव पावसकर, रमेश चिकोडीकर, अनुश्री आपटे, तसेच प्रभाग क्रमांक पाच मधून चेतन सावंत, रिया सागवेकर, साक्षी भुते यांनी विजय संपादन केलाय. या निवडणुकीनंतर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सरचिटणीस आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी खासदार निलेश राणे यांनी कुवारबाव ग्रामविकास पॅनलच्या सर्व विजयी उमेदवारांचं आणि जनतेचं स्वतः जातीनिशी जाऊन आभार मानले.
नमस्कार, आभारी. सगळ्यांना शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
कुवारबाव गाव पॅनल जे निवडणुकीच्या आखाड्यात उतरलं होतं, आज त्या गाव पॅनलला स्पष्ट सत्ता मिळालेली आहे. सरपंचही निवडून आलेला आहे. मी त्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. अनेक घडामोडी या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीतून झाल्या, कारण का कुवारबाव आपण ह्या या रत्नागिरीचं नाक समजतो, उपनगर आहे, म्हणून आमदारांनी पूर्ण प्रयत्न करून सुद्धा गाव पॅनल कमिटीने जिद्द दाखवून सत्ता मिळवलेली आहे. त्या गोष्टीचा मला आनंद आहे की आमदारांनी त्याच्या पैशाचा वापर आणि इतर बाकी सत्तेचा वापर सगळं करून सुद्धा, गुंडगिरी करून सुद्धा, गुंड सोडून सुद्धा लोकांनी त्यांना भीक घातलेली नाही. लोकांनी योग्य लोकांना निवडून दिलेलं आहे आणि म्हणून मी त्यांना शुभेच्छा करण्यासाठी, कारण का महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा पाठिंबा होता आणि नेहमीच पाठिंबा राहील, कारण का या आमदाराच्या विरोधामध्ये त्यांचे धंदे, त्यांची वागणूक यांच्या विरोधात नेहमीच मी राहिलेलो आहे, कारण का ती अयोग्य असते. म्हणून मी मनापासून सगळ्यांना परत एकदा गाव पॅनलच्या सगळ्या सदस्यांना, निवडून आलेल्या सरपंचांना सुद्धा मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष कुमार शेटे, भाजपचे सतीश शेवडे आदींसह सर्व विविध पक्षाचे पदाधिकारी आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी अनेकांनी बेस्ट टीव्हीकडे आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
शिवसेनेचा दुवा करून गाव पॅनलला जे यश मिळालेलं आहे ते अभिनंदनीय आहे. यापुढे गाव पॅनलने गाव पॅनलचे जे निव उमेदवार आहेत निवडून आलेले आणि पडलेले सुद्धा, त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि हे अभिनंदन करत असतानाच यापुढे या कुवारबावच्या ज्या समस्या आहेत, पाण्याच्या आहेत, गटाराच्या आहेत, इतर अनेक समस्या या ठिकाणच्या आहेत, त्या दूर करण्यासाठी गाव पॅनलच्या वतीनं मी त्यां त्यांना आग्रह धरणार आहे आणि त्यांना मार्गदर्शन देखील करणार आहे आणि यापुढे या समस्या सगळ्या दूर होतील असे मला खात्री आहे.
सर्वप्रथम मी सर्व कुवारबाव वासियांचे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छाही देतो की त्यांनी जो निर्णय घेतला, जो गाव पॅनलच्या बाजूने घेतला आणि गाव पॅनलला चांगल्या मताने गाव पॅनलचा सरपंच आणि त्यांचे सर्व सदस्यांना चांगल्या प्रकारे मतदान केलं, त्याच्यामुळे आम्हाला आज गाव पॅनलला आठ सीट मिळाल्या. काही थोड्याशा सीट आमच्या आम्ही गमावल्या, हरकत नाही, पण आज आम्ही सर्वजण एकत्र येऊन जो गावा गावाने आमच्यावर विश्वास टाकलेला आहे तो नक्की आम्ही सार्थक करू. या येणाऱ्या पुढील काळामध्ये गावाच्या ज्या प्राथमिक पण महत्त्वाच्या अशा ज्या गरजा आहेत, उदाहरणार्थ पाणी, रस्ते, गटार, याकडे सर्वांना एकत्र घेऊन आम्ही त्या सोडवण्याचा प्राधान्याने प्रयत्न करू, ही मी आमच्या सर्व ग्राम विकास आघाडीच्या वतीने मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा सर्व ग्रामपंचायतीच्या लोकांचे, नागरिकांचे, मतदारांचे मी मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय.
सर्वांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल सर्वांचे आभार आणि आमचे जे मार्गदर्शक आहेत त्यांचे आधी आभार आणि त्यांच्या मार्गदर्शनाने याच्या पुढचं सगळं आम्ही कारभार चालवणार. आम्ही ग्रामविकास आघाडीला ज्या सर्व पक्षांचा पाठिंबा आहे, राष्ट्रवादी असेल, भाजप, स्वाभिमान, मनसे, काँग्रेस, आर पी I या सर्वांनी आम्हाला जो पाठिंबा दिला त्याच्यामुळे आम्हाला हे यश मिळालं. ह्या सर्वांचे मी आभार मानते आणि त्यांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे त्या विश्वासानं आम्ही पुढचा कारभार करू.
माझं नाव महेंद्र गजानन नाईक, तालुका अध्यक्ष मनसे. आज कुवारबाव ग्रामपंचायतीला जे यश मिळालं आहे गाव पॅनलला, त्यासाठी सर्व ग्रामस्थांनी, जे सुशिक्षित का ग्रामस्थ आहेत, त्यांनी ते विचार करून आपलं मत देऊन या गाव पॅनलला निवडून दिलेलं आहे. आणि भविष्यात जे काही प्रश्न असतील, ज्या ग्रामपंचायतीचा पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, त्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न त्यांच्याकडनं करून घेऊ आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो या सर्व सदस्यांना.
या निवडणुकीत राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सुदेश मयेकर यांनी निवडून आलेल्या सर्वांचं स्वागत केलं आणि बेस्ट टीव्हीकडे आपली प्रतिक्रियाही दिली.
निवडणुकीच्या निकाला दिवशी चांगल्या प्रकारचा निकाल आज आघाडीच्या दर गाव ग्रामविकास आघाडीच्या वतीने आज आमच्या आठ सीट निवडून आलेल्या आहेत. या पुढील कामगार का कारभार आहे तो चांगल्या प्रकारचे करण्यात येईल ही मी आज प्रसंगी ग्वाही देतो. तसंच जे या आता पंधरा सदस्य आहेत, पंधरा सदस्यांनी एकत्रित करून चांगल्या प्रकारचा गाव विकास कसा करता येईल हे आम्ही आता दाखवून देणार आहे.
विकास आघाडीकडून आम्ही आलेलो आहोत. आमची आठ सदस्य आणि सरपंच मॅडम आलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी आम्हाला निवडून दिले त्यांचंही अभिनंदन आणि ज्यांनी दिलेली नाही आहे त्यांचंही अभिनंदन. त्यांनाही त्यांचीही आम्ही कामं करणार आहोत आणि गावाची सर्व विकास कामं आम्ही करणार आहोत.
या निवडणुकीचे पडघम आणि निकाल आणि त्यानंतर झालेला जल्लोष आपण पाहणार आहोत बेस्ट टीव्हीच्या माध्यमातून.
या निवडणुकीत शिवसेना सोडता सर्व पक्षांनी बांधलेली मोठ कामी आली आणि ऐन होळीच्या वेळेलाच राजकीय शिमगा जनतेला पाहावयास मिळाला.